जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. मिझोराम आणि गोव्यानंतर कार्यात्मक साक्षर बनणारे तिसरे राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच आता मिझोराम आणि गोव्यानंतर कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे त्रिपुरा हे देशातील तिसरं राज्य बनलं आहे. बरं, नेमकं हे कार्यात्मक साक्षर म्हणजे काय? मित्रांनो, साक्षर म्हणजे तर आपल्याला माहित आहे की ज्यांना वाचता, लिहिता आणि सोपं गणित करता येतं त्या व्यक्तीला भारतात साक्षर मानलं जातं. आणि यापुढे जाऊन कार्यात्मक साक्षर म्हणजे त्या व्यक्तीला त्यांनी प्राप्त केलेलं ज्ञान प्रत्यक्ष जीवनात उतरवता आलं पाहिजे. म्हणजेच त्या व्यक्तीला स्वतः फॉर्म भरता आला पाहिजे, बँकेचे व्यवहार करता आले पाहिजेत आणि डिजिटल सेवा सुद्धा वापरता आल्या पाहिजे, तेव्हा त्या व्यक्तीला कार्यात्मक साक्षर असं म्हणतात. ठीक आहे, तुम्हाला आता कळालं असेल साक्षर म्हणजे काय आणि कार्यात्मक साक्षर म्हणजे काय. आणि एखादं राज्य साक्षर केव्हा घोषित केलं जातं तर त्या राज्यातील 90% नागरिक हे ज्यावेळेस साक्षर बनतात त्यावेळेस त्या राज्याला साक्षर राज्य घोषित केलं जातं. आणि कार्यात्मक साक्षर राज्य केव्हा बनतं तर त्या राज्यातील 95% नागरिक हे कार्यात्मक साक्षर बनतात तेव्हा त्या राज्याला कार्यात्मकरित्या साक्षर राज्य म्हणून घोषित केलं जातं. भारतामध्ये कार्यात्मक साक्षर बनणारा पहिला प्रदेश हा लडाख आहे. लडाखनंतर मिझोराम, गोवा आणि त्रिपुरा यांनी देखील कार्यात्मक साक्षरता प्राप्त केली. आणि भारतातील नागरिकांना कार्यात्मकरित्या साक्षर बनवण्यासाठी उल्हास ही योजना राबवण्यात येत आहे. उल्हासचा फुलफॉर्म काय तर understanding of life long learning for all in society असं याचं पूर्ण स्वरूप असून ही योजना 2022 मध्ये सुरू करण्यात आली आणि ही योजना आता 2027 पर्यंत चालणार आहे. याचं उद्दिष्ट काय तर 15 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या प्रौढांना शैक्षणिक संधी प्रदान करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी योग्य विधानाच्या पर्यायाची निवड करा. पहिलं विधान काय म्हणतं, 2025 मधील नाटो परिषदेचं आयोजन नेदरलँडमधील हेग या शहरात करण्यात आले. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. आता 2025 मधील नाटो परिषदेचं आयोजन नेदरलँडमधील हेग येथे 24 आणि 25 जून रोजी करण्यात आलं आहे. आणि दुसऱ्या विधानात काय म्हटलं आहे तर नेदरलँड हा नाटोचा संस्थापक सदस्य असून या देशात प्रथमच नाटो परिषद पार पडली. हे सुद्धा विधान बरोबर आहे. नेदरलँड हा नाटोचा संस्थापक सदस्य असून प्रथमच या देशात या नाटो परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, नाटो म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन व याची स्थापना 4 एप्रिल 1949 रोजी 12 देशांनी एकत्र येत केली. याचं मुख्यालय बेल्जियममधील ब्रुसेल्स येथे आहे व याचे 14वे सरचिटणीस कोण आहेत? तर मार्क रुटे हे याचे 14वे सरचिटणीस आहेत. व सध्या या नाटोचे एकूण किती देश सदस्य आहेत? तर 32 देश हे या नाटोचे सदस्य आहेत. 2024 मध्ये स्वीडन याचा सदस्य बनला, तर 2023 साली फिनलँड याचा सदस्य बनला होता. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, 24 जून रोजी नव्या ही योजना कोठून सुरू करण्यात आली? तर ही जी नव्या योजना आहे ही 24 जून रोजी उत्तर प्रदेशमधील सोनभद्र येथून सुरू करण्यात आली. ही जी योजना आहे यात 16 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलींना अपारंपरिक क्षेत्रात रोजगार कौशल्य प्रदान करण्याचं कार्य केलं जाईल. आणि योजना कोणत्या मंत्रालयांनी सुरू केली असं जर विचारलं तर महिला आणि बाल विकास मंत्रालय व कौशल्य विकास मंत्रालय यांनी संयुक्तपणे ही योजना सुरू केली आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास यावर प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा. नव्या या योजनेची सुरुवात उत्तर प्रदेशमधील सोनभद्र येथून करण्यात आली. ही योजना सध्या पायलट मोडमध्ये म्हणजेच देशभरातील 19 राज्यातील 27 आकांक्षी जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. आता या नवव्याचा फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. नवव्या म्हणजे Nurturing Aspiration Through Vocational Training for Young Adolescent Girl. व भारत सरकारने 2047 पर्यंत भारताला विकसित देश बनवण्याचं लक्ष ठेवलं आहे व याचाच एक भाग म्हणून या नवव्या योजनेची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट कमकुवत किंवा मागासलेल्या समुदायातील किशोरवयीन मुलींना अशी कौशल्य प्रदान करणे आहे जेणेकरून त्यांना नोकऱ्या मिळतील आणि त्या कामात समान सहभाग घेऊ शकतील. आणि या उपक्रमासाठी 10वी उत्तीर्ण विद्यार्थिनी पात्र असतील. ठीक आहे, आता एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. पुढील प्रश्न पहा, MITचे नवे प्रोव्होस्ट म्हणून नियुक्त करण्यात आलेले पहिले भारतीय वंशाची व्यक्ती कोण ठरले? आता MITचे नवे प्रोव्होस्ट हे अनंत चंद्रकसन बनले आहेत. अनंत चंद्रकसन हे चेन्नईमध्ये जन्मले असून आता प्रथमच MITच्या प्रोव्होस्टपदी एका भारतीय वंशाच्या व्यक्तीची नियुक्ती करण्यात आली. ते या पदावर 1 जुलैपासून कार्य करतील. बरं, या प्रोव्होस्ट पदाचं कार्य काय असतं? तर हे संस्थेचे मुख्य शैक्षणिक आणि बजेट अधिकारी असतात. हे पद शैक्षणिक धोरणे, प्राध्यापकांच्या नियुक्त्या, संस्थेची रणनीती आणि शैक्षणिक घटकांच्या समन्वयात महत्त्वाची भूमिका बजावतं. या पदाला MITचा कणा देखील म्हटलं जातं व आता हा कणा अनंत चंद्रकसन बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, जेंडर बजेटिंग पोर्टलचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर नुकतंच आता जेंडर बजेटिंग पोर्टलचं उद्घाटन अन्नपूर्णा देवी यांच्या हस्ते करण्यात आलं. अन्नपूर्णा देवी कोण आहेत? तर त्या केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री असून त्यांच्या हस्तेच या पोर्टलचं उद्घाटन करण्यात आलं आहे. हे पोर्टल काय करेल? तर धोरणकर्ते आणि भागधारकांना लैंगिक समानतेवर आधारित अर्थसंकल्पीय पद्धती बळकट करण्यासाठी हे पोर्टल मदत करेल. आणि यंदाच्या अर्थसंकल्पात किती टक्के रक्कम जेंडर बजेटसाठी खर्च करण्यात येणार आहे? तर यंदाच्या अर्थसंकल्पात 8.86% रक्कम ही जेंडर बजेटिंगसाठी खर्च करण्यात येणार आहे. पुढील प्रश्न, मित्रांनो, याआधी आपण QS जागतिक विद्यापीठ क्रमवारी पाहिली होती, पण आता या प्रश्नात आपल्याला काय सांगायचं आहे की या QS जागतिक विद्यापीठ क्रमवारीत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कितव्या स्थानी आहे, असे प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात. तर लक्षात ठेवा, या QS जागतिक विद्यापीठ क्रमवारीमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे 566व्या क्रमांकावर आहे. आणि आपलं मुंबई विद्यापीठ कितव्या स्थानी आहे? तर मुंबई विद्यापीठ यात 664व्या क्रमांकावर आहे. यंदाच्या या क्रमवारीत एकूण 54 भारतीय शैक्षणिक संस्थांनी स्थान मिळवलं आहे. याआधी आपण हे पाहिलंच होतं की यात पहिल्या क्रमांकावर MIT आहे आणि भारताची सर्वोत्तम कामगिरी करणारी संस्था कोणती? तर IIT Delhi या संस्थेने या रँकिंगमध्ये 123वां स्थान पटकावलं आहे. आता हा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या कंपनीने भारतातील पहिली पूर्णपणे स्वदेशी क्वांटम 5G fixed wireless access सेवा सुरू केली? तर आता ही भारतातील पहिली क्वांटम 5G WSA सेवा आहे, ही BSNL द्वारे सुरू करण्यात आली. BSNLने या सेवेची सुरुवात हैदराबाद या शहरामधून केली आहे. मित्रांनो, या सेवेअंतर्गत फायबरसारखी हायस्पीड इंटरनेट सेवा मिळते, पण यासाठी कोणतेही वायर टाकण्याची आवश्यकता असणार नाही व यात फायबरसारखी 300 Mbps ची सुद्धा इंटरनेट सेवा मिळेल आणि यासाठी कोणतेही सिम कार्ड देखील लागणार नाही. पुढील प्रश्न, दिलीप दोशी यांचे नुकतेच वयाच्या 77व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर दिलीप दोशी हे क्रिकेटपटू होते आणि 80च्या दशकामधील ते सर्वोत्तम डावखुऱ्या गोलंदाजापैकी भारताचे एक गोलंदाज होते. त्यांनी 33 कसोटी सामने खेळले असून यात 114 गडी बाद केले आहेत. त्यांनी 1979 मध्ये कसोटीत ऑस्ट्रेलियाविरुद्ध पदार्पण केलं होतं व त्यांनी अंतिम सामना 1983 मध्ये पाकिस्तान विरुद्ध खेळलेला आहे. देशांतर्गत क्रिकेटमध्ये ते सौराष्ट्र आणि बंगालकडून खेळले आहेत आणि काउंटी क्रिकेटमध्ये त्यांनी वॉर्विकशायर व नॉटिंगहॅमशायर या संघाचं देखील प्रतिनिधित्व केलेलं आहे. 2025च्या आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिपचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या स्पर्धेचं आयोजन थायलंडमध्ये करण्यात आलं होतं व या स्पर्धेत भारताने 27 पदक जिंकले आहेत. या 27 पदकात 4 सुवर्ण, 10 रौप्य व 13 कांस्य पदकांचा समावेश आहे. ही जी स्पर्धा आहे ही 17 ते 22 जून दरम्यान थायलंडमध्ये पार पडली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, यंदा मादागास्कर या देशाचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे? तर मादागास्कर या देशाचा यंदा 65वा वर्धापन दिन साजरा करण्यात येत असून 26 जून रोजी हा दिवस साजरा करण्यात येईल. आणि भारतातर्फे या वर्धापन दिनास कोण हजर असेल? तर संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ हे येथे उपस्थित राहणार आहेत. मादागास्कर बरोबरच हे केनिया या देशाचा सुद्धा दौरा करतील. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, पहिल्या आशा रेडिओ जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच विश्वनाथ ओक यांना या आशा रेडिओ जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. विद्यार्थ्यांचे कोचिंग सेंटरवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी उपाययोजना सुचवण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.